हे गाईज, स्वागत आहे आमच्या ब्रदर्स ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज कोकण दर्शनाला चाललो आहे. आमची कॉलेजची ट्रिप चालली आहे. आमचं कॉलेजचं नाव ACGM college Kopargaon. तर A++ भेटलेलं आहे आमच्या कॉलेजला आता सध्या. बस आहे आणि आमचे मित्रपरिवार तर काही बाहेर गेलेले आहे. आता संगमनेरला आम्ही, तर तिला टाईम भेटला नव्हता, त्याच्यामुळं इथं शूट करतोय.
पाठीमागं बस स्टँड.
आणि हे जे आहे ते संगमनेर बस स्टॉप आहे. तर आता आम्ही बसमध्ये जाणार आहोत. तो ब्रेक घेतला होता 5 मिनिटचा. आता येते मुलं.
आमची बस आहे गाईज. हे माझे मित्र.
तर काही आमचं गाडीमध्ये गाणं म्हणणं चालू आहे. म्हण रे गाणं, ए गाणं म्हण रे, ए म्हण रे ते गाणं.
आपलं काय चालतं, त्याचं काय चालतं, त्याचं एकटाच चालू बरं का.
तर काही आम्ही आता बस स्टँड आहे, तर गाडी चालत आहे.
मग बधीर झालो या तुझ्या जाणी म्हणून मजनू मागे आलो या.
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, कहा दो दिनों.
आता फायनली गाईज आम्ही एकविरा आईचे डोंगरावर पोचलो आहे. तर आता इथून वरती गड चढायचं आहे.
आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या.
आईची डोंगरावर पोचलो. फायनली गाईज आम्ही पोचलो आहे. केले नाही गाईज, हे एकवीरा आईचं डोंगर, हे इथं मंदिर आहे. हा प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वारातून आपण जाणार आहोत. तर इथून पायऱ्या आहे खूप, असं चढून चढून जाम झालो आहे आम्ही. हे एकविराईचं मंदिर, समक्ष आम्हाला मूर्ती पाहायला भेटते. इथून यो जवळ दिसतोय आणि खूप असं चांगलं दिसतंय वातावरण एकदम.
तर गाईज, आम्ही आता लोणावळा पोहोचलेलो आहे. पोहोचणार आहे अर्ध्या तासात. तर लोणावळ्याचे घाट चालू झालेला आहे. तर हे काही स्पॉट दिसत आहे. ही आमची बस आणि बसमध्ये काही गाणे म्हणताय पोरं, खूप बोर होत आहे असं लईच गाणे म्हणताय आमचे ते मेंबर तिथे बसलेले ते आणि आमचे धीरज भाऊ. बस बीस एक नंबर. आमच्या पुढं नजारच नजार आहे. नंबर गाणे म्हणतो आमच्या याच्यात. माईक लावलेला नाही रे. रितेश भाऊ, रितेश भाऊ, थोडं इकडे इकडे फिरव. थोडं गाणं म्हणा.
इकडे.
गाइस, ये सगळी ओरडते यहाँ पर हम खाना खा रहे हैं गाइस.
या चटणी खायला.
यहाँ पर भेळ, धपाटा वगैरे सब है.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहां ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं बूंदों के समंदर पे वो, इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.
तर आम्ही पोचलो आहे देव बल्लाळेश्वरच्या इथं. तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे म्हणून इथं दाखवतोय आम्ही. हे आहे चार पाच कासव होते तरी बी. हे माझे मित्र. इथून ही देव बल्लाळेश्वर मंदिर. तेव्हा तो तिथं कासव आहे.
पवन पवन किधर गया?
सपने में मिलता है वो कूड़ा मेरा सपने में मिलता है. सागर, सागर कुठे बसलाय? हे माझे मित्र आहे. आम्ही शेवटून 2 नंबरच्या सीटवर बसलोय.
कोकणामध्ये तर कोकण आहे.
जंजिरा
जंजिरा.
हे माझे मित्र आहे गाईज. तो हे टेबल बुक केलाय आम्ही.
गेला तर कोर्स नाही घेतला आपण, एक तास वेळ झाला.
तिथं आमचे मित्र बसले.
मी मॅपच चेक केला नाही.
Geography special, English special.
आणि English special.
सोपा क्वेश्चन, तुम्ही कुठे आता?
सगळं बघा.
बॉईज.
6 वाजता बीचवरती जाणार आहोत आपण आणि 6 वाजता आंघोळ न करता जायचं तिथं आणि 6 ते 7 पर्यंत तिथे आंघोळ करायची बीचवरती आणि पुन्हा रूमवरती जाऊन आंघोळ करायची. ठीक आहे. हा, आणि
खारट पाणी राहतं, अंग चिकट होतं सगळं.
आणि एक लक्षात घ्या की तिकडे ना एक नदी येऊन मिळालेली आहे, तिथे ना भोवरा तयार होतो. ती भोवऱ्याची व्याप्ती फार इथपर्यंत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तिकडे जायचं नाही. ते पुण्याचे जे 15 मुलं गेले होते तिकडे गेलेले होते आणि आम्ही जिथे उभे राहील, म्हणजे वैयक्तिक मी राहील जिथे उभा, त्याच्या इकडेच तुम्ही हे करायचं, अजिबात रिस्क घ्यायची नाही, कारण लाट आहे ना कधी मध्ये घेऊन जाईल तुम्हाला कळणार नाही.
आणि खूप डेप्थ मध्ये बी जायचं नाही, कारण आपल्याला इथला आवाका येत नाही, लक्षात घ्या.
हा.
हं? ते जास्त आतमध्ये पण जाऊ नका.
हा.
किती पट्टीचा पोहणार असेल त्यांनी इथं प्रयत्न करू नका.
आणि बरोबर बरोबर. नाही, आणि समुद्रामध्ये पोहता येत नाही बरं.
हा, लक्षात घ्या.
फॉरेनर फक्त पोहू शकता, युरोपियन लोक इथे येऊन पोहू शकता, आपण एकही इंडियनला पोहता येत नाही समुद्रामध्ये. फॉरेनर जे आहे ते बेस्ट स्विमर असतात, प्रॅक्टिस असते त्यांची. त्यामुळे 60 60 70 70 वर्षाचे म्हातारे सुद्धा, म्हातारे म्हातारे ते सुद्धा पोहतात. हा, लहानपणापासून ते बेस्ट स्विमर असतात.
सकाळचा एक्सपिरियन्स आला असेल बा सगळ्यांना. हा, टेकडीवर चढायचा. हा, कधी आपण कधीतरी येतो हा, धूमकेतू सारखे.
आणि
त्यामुळे कसं रिस्क घेऊ नका अजिबात.
ते रोजचे तारीख समजणार.
सकाळी बरोबर 6 वाजता इथे यायचं बीचवर ब्रश करू. ठीक आहे. त्याच्यानंतर मध्ये आपण आंघोळीला जाणार, त्याच्यानंतर बरोबर 7ला रूमवरती जाणार आणि 7:30ला लगेच तिथे छान नाश्ता किती वाजता करणार तुम्ही?
नाश्ता 9 वाजता.
इथेच करून घेऊ. नाही नाही, 8 वाजता, 8 8:30 पर्यंत नाश्ता करणार.
बोलून घे, बोलून घे.
आणि एक लक्षात घ्या, नाही नाही, ही जे नाही नाही, ही खानावळ जी आहे ती पाटील खानावळ महाराष्ट्रात नावाजलेली आहे. आणि आता मी तर बघतो 20-25 वर्षापासून तेवढे कॉलेजेस येतात मुरुडला सहलीला, इथे जेवण वगैरे करतात, इथे कुठलाही त्रास थोडं मागे पुढे जर झालं तरी चालेल. आपल्यासारखे हॉटेल्स नाही कुठे जर थांबा आणि हे करा तर तुम्हाला पूर्ण लुटणार ते असं. ठीक आहे. तर पहिला नाश्ता आपण चहा आणि पोहे यांना सकाळी सांगून देऊ 8:30 वाजता. 8 वाजता, 8 8 चालेल ना? तुम्ही तिकडे आंघोळ करणार.
तर गाईज, आम्ही चाललोय रूममेटमध्ये. हे आमचे मित्र.
ब्लॉग चालू.
सुख म्हणजे नेमकी काय?
जेवण. तर गाईज, आम्ही चाललोय रूम मध्ये. हे आमची पब्लिक आहे.